हा माझ्या मेहनतीचा पैसा आहे आणि माझ्या पैशांना हात लावायची कोणाची हिंमत नाही.
बॉस, एवढा पैसा घरामध्ये ठेवणं योग्य नाही. काय चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे.
बॉस, तुमची परमिशन असेल तर एक ॲडवाइस देऊ का?
आता तू मला अक्कल शिकवशील का? बर, शिकव.
बॉस, हा असा पैसा इथं घरात ठेवण्यापेक्षा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करा.
बॉस, हे काय आपले गुरु आले, त्यांनी भरपूर इन्व्हेस्टमेंट केलंय, यांनाच विचारा.
डॉन, काय डिस्कशन सुरू होतं?
गुरु, आपल्याला पैसे इन्व्हेस्ट करायचे, काहीतरी चांगला ऑप्शन द्या.
डॉन, पैसे इन्व्हेस्ट करायचा असेल तर सर्वात चांगला आणि सेफ ऑप्शन म्हणजे प्रॉपर्टी.
जर प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर कुठं आणि कशी करणार?
डॉन, नाशिकमध्ये प्रॉपर्टीत इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एकच ऑप्शन आहे जो की सर्वात सेफ आहे, shubh house. Shubh house नाही माहिती?
Shubh house म्हणजे कोण? त्यांना कसं कॉन्टॅक्ट करायचं?
शुभ हाऊसकडे प्रॉपर्टीचे भरपूर ऑप्शन आहे. इंस्टाग्राम, यूट्यूबवर जाऊन shubh house सर्च करा, एकाच ठिकाणी भरपूर ऑप्शन बघायला भेटतील. हे बघा, यूट्यूबवर जायचं, shubh house सर्च करायचं, प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघायचे, जी प्रॉपर्टी आवडली त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करायचा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुठलं ब्रोकरेज द्यायची गरज नाही. आणि मी सुद्धा माझ्या सर्व प्रॉपर्टीमधली इन्व्हेस्टमेंट shubh house थ्रूच केली.
वा, क्या बात आहे! Shubh house तर भारीच आहे. माझं ब्रोकरेज पण वाचतंय. चला, शुभ हाऊसला कॉन्टॅक्ट करू.